कुठं भाकरी देऊ? तुझा बाप तर कवाशाने गावात जाऊन बसलाय ना.
येते ना की तर.
कवा?
येते ना.
शहराचा टाइम झालाय. मला कामाला जायचंय, तुला शाळेत जायचंय, अजून याय तुझा बापला का?
आता येते ना की.
आता कवा यायच्या तर बारा वाजत आल्या मग.
शेळ्या वरडायला लागल्या त्या.
मग काय झालं तर आता कळून नाही घरी यायचं. दडलं असेल कुठतरी शहराचं बेन.
हा.
आला का चलला का बापू लवकर?
ठेवू द्या, कुत्रे मांजरे येत्या.
आला का पुन्हा घरी गेल्यावर मला शिरडावर राहावं लागेल, मला शिरड सोडावी लागतील. चल.
चला चला, काय अर्धीशी जुगाड करावं लागत ताट तुम्हाला गावाची.
आता माझ्याकडे आलं काय?
होय राव, करावं लागेल. परत चल तुम्हाला करतो मी संध्याकाळी, पण आजचे दिवस करा.
आला का गिनी नाही का माझ्याकडे?
करा करा तात्या, डोकं दुखायला लागले माझं. चला
अरे बापू माझ्याकडे गिनी नाही, माझ्याकडे कुठे ढकलतोय?
चला, परत शर्ट सोडून जाचाल तुम्ही. चला चला बरं, उठा.
बघा आता ही ही लावलंय होय तो.
चला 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 चला.
सकाळ सकाळ तुझ्याकडे आलो ह्यासाठी आलोय का?
चला तात्या, परत चला करतो मी सकाळ तुमचं.
अरे माझ्याकडे एमपी नाही, कुठं पुन्हा करशील मला?
चला कुठंतरी बघू, चला बरं, शंभर एक रुपये तरी बघावं लागतं राव. चला चला बरं, चला.
मी तर म्हणलं तुझ्याकडे पैसे असतात.
नाही राव, माझ्याकडे असल्यावर राव काय नसतं, पण तुम्हाला आधीच म्हणलं असतं की मी. चला चला बघू, कोण भेटलं तर भेटलं.
बघू गड्या आता काय
चला चला तरी
कशाचं कोण भेटतंय का काय? चल.
बघू तरी बघायला काय
अरे काय बघतो कोणाचं?
बघला का अर्धेच काहीतरी करला कस तरी व्हायला लागले मला.
आला का कुठनं करू लागा बापू?
सकाळ धरणं गळी लागलो अर्धेला, अर्धेच करला का नुसतं ते परत त्याला बघतो का कुठनं तरी ते परत त्याला कर- करतो का अर्धेच मी तुझी तुला माघार देतो, पण अर्धेच तरी करला कस तरीच व्हायला लागले मला तात्याला.
आला का मला बी प्यायची पण मला बी व्हाय नाही जुगाड.
भरायचंय.
येते की मी काय मशीन फिशीन आहे
हा चल, मशनीचा नसतंय बे का? किती उशीर झालाय.
बाई, येते.
चला पटकीन.
ते गणपा आलाय, बघू बरं गणपा हा.
गणपा कोण बघू बाबा, कुणाला तरी गाडू ते कुणाला अर्धेला का नाही, अर्धेच करावंच लागेल,
हा मग काय ते थांब थांब, गप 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 तू उग मांजरावानी गप बस.
अर्धेच करावं लागेल.
अरे करतो तू नको टेन्शन.
अर्धी मला फक्त अर्धी बरं बस मला मग बरोबर होते.
अरे मला बी प्यायची.
अर्धे अर्धेच नसतं त्याच्याकडे काय बी कर, पण अर्धेच कर.
हा बर बर चल.
बघ बरं, दिलं तर दिलं.
तुला काय आला का? अरे गणपा काय चाललंय काय नाही?
काय नाही.
बरं आहे का वहिनी?
बरं
हा बरं असलं म्हणजे होय होय असं ना, बरं आहे ना पुण्यात? पण अं, सुधारला ना का गणपा? बघ की बुटन साहेब <laughs> मग टाकाटाक त्याला काय बोलायचं.
टाका टाका आलाय राव. काय
वहिनी बरं आहे ना? बरं एक
बाजीराव
थांब, एक काम कर की, ए, नाही शंभर रुपये दे.
ये मग बरं.
तिकडून आलो. ऐक ऐक, हम्म.
अरे लय महत्वाचं काम आहे आमचं.
असू दे महत्वाचं आहे. दोन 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 मिनिटं दोन मिनिटं.
आयक आयक दोन मिनिटं न हो तू काढ. इमा भरायचा आहे, आजच्या दिवस मुदत आहे इम्याची. ए काय रे सांग रे,
होय राव, मोदीचे ये मग आजच्या दिवस ये मग.
काय लबाड बोलतोय तुला मी?
पगार नाही अजून, काय नाही.
लका तुला आपाचा जाताना देतो गणपा, जाताना देतो.
मी कसं कसं आलोय.
अरे बाबा मी तुला पैसे देतो, तुझं तू नको काळजी करू, फक्त शंभर रुपये दे.
हम्म.
आज आमचं महत्वाचं इम्याचं काम आहे.
नाही नाही.
नाही म्हण नको.
लास्ट दिवस आहे आज.
हा नको येड्यावानी करू.
ऐकत जा की थोडस, ऐकत जा.
तात्या परत तुला जे जाताना देतात लागा तात्याला.
आता एवढ्यातच आलो, जस्ट आलो.
आला का दादा एक गणपा येड्यावानी करू नको,
तात्या तुला जाताना देतात.
मी तुला ऐक ऐक.
शंभरच दी, लय नाही. अरे लय महत्वाचं तलाट्याला द्यायच्यात, इमा भरायचा आहे बाबा, ती द्यायचा नाही दाखला.
हो दे दे.
दी दी येड्यावानी.
तुला जाताना देतो लागा गणपणला.
हा
अरे दोन मिनिटं माझं सामान तर भरून येते, लगेचच देतो.
आता कवा यायचा?
नाही ना का म्हणा,
आ, किती वेळ लागेल तेव्हा?
हा
तिथं बरोबर बंद होईल म्हणा.
नाही व्हायचं पण नाही व्हायचं तर खरंच नाही व्हायचं.
होय तर लय गर्दी आहे म्हणा. शंभर दिला का?
वहिनी सांगा घ्या वहिनी.
द्या की असलं तर.
अरे नाही पैसे, तुला माहिती ना कसं चाललंय, काय झालंय, पगार नाही अजून, काय नाही.
शंभर शंभर रुपये आम्हाला लागायचं काय?
नका येड्यावानी करून आला का? शंभर रुपये दिला का फक्त?
अरे आम्हीच कसं कसं आलोय, काय चालली परिस्थिती माहिती असते का तुम्हाला?
काय लागा मनुष्य आहे का?
शंभर रुपये गडी जाताना
लका पुण्यात राहतो आणि तुझ्या शंभर रुपये नाही तर तुझ्याकडे?
अरे देतो मग. ऐक की थोड्या वेळाने भेटा की मला, थोड्या वेळाने भेटा.
हे कशाचं बंद झालं परत त्याला काय करायचं?
अरे काय उलट हजार आम्ही तुला देतो.
परत त्याला दिलं नसतं का?
हा पुन्हा
आणि माझं काम
आम्ही देतो आम्ही.
देतो तुला का? येड्यावानी करू नको, दिलंय महत्वाचं काम आहे.
नाही, माझं तर काम होतं. भेटतो थोड्या वेळाने तुम्हाला संध्याकाळी.
बघ चला तात्या.
का हो दिला पैसे?
हा, काय खरंय त्यांचं, बेवडी आहे भोकाची ती.
अगो बाई, प्यायला पैसे मागत होते होय.
आणि मग कशाला मागते ती, कळत नाही होय आपल्याला एवढं.
मला कळलं, मला कळलंच नाही.
रोज दारू पेत बसतात तिकडं.
होय,
हम्म, नाही तर काय दिलं नसतं का पैसे?
जाऊ द्या मग, कशाला उगाच.
हम्म.
चला.
चल बघावं लागलं ह्याच्या कोण बघतो.
हा हा ना मिस्त्री, आता ही तुम्ही जुगाड करा बर का.
मी मागतो आता, तुम्ही मागितले दोघाला, मी मागतो आता.
हा हा थांबा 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 थांबा.
चल
काय म्हणा
हम्म.
त्याला म्हणायचं,
शंभर रुपये दे.
मी तुझ्याकडे कामाला येतो, मला उचल दी, मला लय महत्वाचं काम आहे, तर ती देईल, नाहीतर
चाल चालतं चल. तुम्ही नुसतं का मी मागतो.
हा बर चला.
चला तरी, चला तरी तुम्ही. तात्या कोणा कोणाला मग मागावं का तात्या? काय चाललंय अनुभव?
काय नाही बाबा, निवांत आहे.
कामाला आहे काय?
काय मालक पगार देणार, पैसे देणार.
अरे शंभर रुपये उसने गेला मला.
अरे मालक गिनी देणार आमच्या, आम्ही तोंडावर हा रुपयानं आमच्या दातावर हाणायला.
उद्या कामाला येतो बाबा.
अरे काय राव नाकडे बस हे हे हुकट काय गेलं
काय लागा दिला का शंभर?
हे. अरे रुपयानं मालक देत नाहीत पैसे, नाहीत राव खरंच.
दोघा तिघांना का मागितलेला का? हा, पाहिजे तुम्हाला काम आहे.
अरे बाबा, तुमच्या गळ्या शिपत नाहीत.
दिला का शंभरच दिले.
आता काय तुम्हाला सांगायचंय?
उद्या कामाला येतो बघा तात्याकडे तुम्ही.
माय मिस्त्री येड्यावानी करू नको, आम्ही दोघं बी उद्या कामाला येतो, फक्त शंभर दी, आम्हाला महत्वाचं काम आहे.
विश्वास आहे का नाही? शंभर शंभर
मालकच झक मारतोय, कुंकड गेला हेच गाव नाही आम्हाला.
काम करतो गेला का तू?
अहो मग मालक नाही की इथं.
शंभर दिला का नाही? दिला का? खरं सकाळ धरणं गळी लागलो का शंभर.
अरे मालक असल्यावर आता आम्हाला तंबाखूला पैसा नाही गोव्याला.
मी काय म्हणतोय, तलाठी जाईल, महत्वाचं काम आहे
विश्वास असला तर दे बाबा शंभर.
हा बरो अहो बरोबर आहे शेठ तुमचं,
आमचं.
आम्हाला काय लागत दुसरं काय नाही का?
पण आता काय करावं आता आम्ही? हा मग पगार फिगार झाला तर दिला असतो बाबा.
जाऊ दे, चल.
चला.
हो हो राव, पगार झाले असतं दिला असतं, पण नाही तर पैसा आता.
काय भानगड आता शिर्ड सुटल्यात का नाही काय माहिती.
बघू की चल.
गप आता हिथनं बघू आहो.
दुकान
हा शिर्ड जाऊन गेला आहे ती. हा थांब थांब कारवा कर नका मग रे आता.
घरनं बघाड्या काय दिलं तर एक शंभर वेळा माग दिलं चल बघ.
अरे मला शेरडाव लावल बाई, ती पैसे द्यायची वय.
मग तात्या
काहीतरी थाप हाणावी लागेल, मग गणपाला हाणली तशी थाप हाणावी लागेल.
तात्या सांग सांग काहीतरी मग बाराचा म्हणून शंभर घे म्हणजे जातील घरचे, मग आपण दोघं जण.
हम्म
हा होत आहे.
थांब आता तुझं एक काम, वहिनी द्या वहिनी द्या लागायच्यात असं म्हणावं लागेल तुला हो.
चल बघ, बघ.
हा
हो पण मग बराच म्हणते मला लागायचं पण मी म्हणून म्हणून मागतो, मी उसनं म्हणून मागतो की तुम्हाला अहो तात्या तुला नाही दिलं.
होय की इमा भरायचा काहीतरी म्हणावं लागेल का ना. उसणं नको म्हणून नाही द्यायची, नाही द्यायची ती. उसणं म्हणल्यावर उसणं म्हणल्यावर नाही तलाट्याला द्यायच्यात माझं इमा भरायला, इमा भरायचा आहे.
चल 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 लागायचे मग चालतं तसं तात्या चल.
थांब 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 पोरग जाऊ द्या. हा चल
मग मी नाही जात आजच्या दिवस, शा- शेळ्या घेऊन जातो तुझा कामाला.
शाळा घेऊन जातो होय. आणि शाळा तुझी
आता आबा बी ना तर
येतो का बघून गावात?
आ, येते की, थांब की तरी.
अरे ते मनाने येत असत का घरी? कवा मनाने आलेला का घरी ती?
बरं जातो बघायला, म्हणजे जातो आजच्या दिवस मी शाळा शाळा म्हणतो शेळ्याकड.
हा
तुझा कामाला.
म्हणजे तुझी शाळा बुडवायची.
मग आता मी काय करू, आबा येईना तर काय होईना.
तुला बघून ये म्हणते की गावात मग. हा जबर बघून ये, उठ बरं लवकर ये. मला बी कामाला जायचं काय सणा, लवकर ये.
गपच दोघं कालवा करू नका हो.
आबा ऐकावाच वाट बघती शेळ्या न्यायच्या त्या, मला शाळा जायचंय.
हा आला का किती महत्वाचं काम आमचं का तलाट्याचा आहे शियाळ जाच्या दिवस शेर डाव.
ये मग बरा
शाळा जायचंय मला.
होय का?
ये मग बरं
ये का
तुम्ही गेलो साहेब.
ठीक आहे मग बरं.
आबा आलं.
काय करते ग? काय करते ग?
कुठे गेलता हो?
आ, गावात गेलतो, आमच्या मागे एक आहे का काम?
काय तुमच्या मागं बापाचीच काम आहे तुमची.
मला शाळा शाळा जायचंय.
आला का जा शेर डाव.
आणि शाळा
आणि तुम्ही कुठे जायचा?
अगं आम्हाला महत्वाचं काम आहे, काय तुला सांगू.
तुमचं रोजच कसं महत्वाचं काम आहे?
शर्ट घेऊन द्या मला, कामाला जायचंय त्या पोराला शाळेत जायचं.
ए तात्या सांग रे.
विमा भरायचा आहे वहिनी, विमा भरायचा आहे. शंभर रुपये लागायचे म्हणून आम्ही एक वेळ हिंडतोय सकाळ धर
आजच्या दिवस मुदत आहे इम्याची.
सकाळ धर शंभर मागत हिंडतोय.
सांग बाबा तू
सकाळ धर हिंडतोय शंभर निसत्या तर कोणी द्यायना.
मला
काय लबाड बोलतोय, कसलं काय आमच्याकडे असतं काय?
शाळा जायचं.
आजचे दिवस जाऊ दे.
हे
जायचा दिवस मी काय
अहो शाळा
जाऊ दे
बुडवायला
जायचंय मला.
जाईल आजचे दिवस,
अगं आजच मुदत आहे.
देवा.
आजचे दिवस लास्ट मुदत आहे.
होय
अहो, आज कामाला गेलं म्हणजे पगार देईल की ते बाबा.
जाणार आम्ही आता जाऊ.
अगं तुझं मी कामाला जातो, तुझं उद्याच येतो मी, पण शंभर दे आम्हाला.
शंभरच पाहिजे.
हा, आबा मला शाळा जायचंय.
आता कुठून देवा?
ए लाका जा की लाका आजच्या दिवस लाका. हे देऊन नग जा आजच्या दिवस, आजच्या दिवस जा.
अहो परीक्षा आहे. नाही बाबा मला शाळा
आला ना काय त्या सगळं जागा शेरडाव.
म्हणजे तिची बी शाळा बुडवायची का?
मला जायचंय, मी चाल मी श-
मग तू जा.
आणि माझं काम बुडताय ती.
मी शाळा जाणार आहे.
ए तू चेपल काढू काय, खाली बस, बस खाली.
अहो मला शाळा जायचंय.
जा तुम्ही आजच्या दिवस, माझा बी पगार होईल.
नग नग अग ऐक की, ऐक ऐक की, ऐक की.
आज लास्ट दिवस आहे विमा भरायचा, परत
अग सगळ्या दुनियाला पैसे आले आपल्याला बी येत्याल तीस हजार.
हा मग
आणि मग काय इडी फिडी झालीच का काय?
आणि ह्याच्या आधी किती बार नेलं तुम्ही पैसे कताला सांगून?
अल्ला का गळ्याच्या शंभर रुपये भरायचे आता येड्यावानी करू नको लके. तलाठी भाऊसाहेब जाईल. होय रे बापू.
आजचे दिवस आहे मुद्दा.
अगं मुदत आजचे दिवस आहे ना, बरं बोलतोय काय आणि मला काय गरज आहे लगा?
नाही बाय, पैसा बिसा काय नाही माझ्याकडे.
आला का सांग की, आला का मला नको काय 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 नाही कातण्या करून तुझं मी पैसे का नाही ना का?
मग काय तर ह्याच्या आधी किती बार नेलं ये मग काय नाही का म्हणजे मला येड का?
तुम्ही भरलं का?
मी भरलं भाऊ ताते, मी भरलं बरं का.
हे नको करू लागा, ऐक लागा.
नाही बाय, पैसा बिसा काय नाही माझ्याकडे.
शंभर दे वहिनी, शंभर
सांगा रे बापू, आता तूच सांग.
वहिनी दे शंभर. आज लास्ट मुदत, सगळ्याला पैसे आला.
आला का मी ससलं सांगाय जातोय ना का काय कळाच नाही तिला. तिला वाटतंय दारू फिरू पियाज मागतोय काय की.
नाही नाही, दारू नाही, दारू
कशाला जापना कर की दारू त्या, काय गरज आहे आम्हाला दारूची?
विमा भरायचा.
शे
हे आला का जाकी घेऊन तू.
अहो, परीक्षा आहे आबा माझी.
नाही दादा, तुझा आजचे दिवस सगळ्यांनी भरला विमा.
आजचे दिवस झाला का?
उद्या भरलं का नाही?
तुम्ही भरून जा की इकडं.
अग मुदत आजचे दिवस आहे माऊली.
अहो, पैसे बी नाही तर एक पन्नास रुपये कालवणाला ठेवले तर आता हे पन्नास रुपये
असू दे, असू दे.
बनासात राहील ना ती भाऊसाहेब?
ठेवू आपण, ठेवू त्याला पन्नास पन्नास ठेवू आपण, काय करायचं
हा
विमा भरून.
विमा भरायचा परत
झालं, कालवणाला पैसा नाही आता संध्याकाळी.
आला का इमा महत्वाचा आहे का कालवान?
विमा भरून दे की अहो.
लगा येडी फिडी झाली काय रे, मला काय कळत नाही.
आजच्या दिवस शहरावर गेला असता तर नसते राहिले सगळं आणि काम.
हा शेरडाव महत्वाचं काम आहे. पुन्हा तलाठी भाऊसाहेब गेला म्हणजे झालं तीस हजार बी राहिलं आणि सगळंच राहिलं.
चल चल तात्या,
हा
नाही म्हणजे आता इमा भरायचा का कुठं जायचंय?
चल बंद चल. नाही नाही, विमाच भरायचा, दुसरं कुठं नाही जायचं.
कशाला लागा काय लागा करावं रे हिला?
नाही नाही, दुसरं नाही. चला चला, बंद होईल तात्या.
ती येवा भरा शेळ्या घेऊन जावा.
बरं बंद.
हा लवकर या. जा.
दादा गर्दी आहे तिथं लय.
लागा गर्दी आहे मुलकाची तिथं. ए
ह्याच्या आत ह्यांना शहरात सोडायचं नाही तर आपल्यालाच लावायचं.
गर्दी आहे.
नाही केला काय काय मग कुठं जायचंय मग?
चंद्राव.
आता ये जायचंय काय तुम्हाला?
चंद्राव हे तुम्ही असं म्हणता म्हणून मी दारू पितोय बघ, मला टेन्शन येतं मग.
चंद्राव नाही लागत, विमा भरायचा आहे.
चंद्रावर लेख बघितला का चंद्राव?
हे चंद्राव नाही. चल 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 तात्या, बरोबर चल.
जाऊ का?
त्याला दिले पन्नास रुपये.
जा मग काय आता सोडते मी.
ऐकलं तर ऐकलं पन्नास.
ही जातोय शेरडाव.
अहो, माझी परीक्षा आहे की.
आला का जाऊ ती कामाला तिला चल. ही काय असाच रड गाणं चालायचंय बार नाही.
होय की जा.
चल चल तात्या चल.
बंद होईल ऑफिस.
चल बाबा, हा हा पेज बंद होईल.
चंद्राचा ऑफिस बंद होईल.
चंद्राचं ऑफिस नाही का?
हा, थांब पिऊनच येतो तुम्हाला दावतो आता.
खरं खरं तिथे.
खरं खरंच पितो, चंद्राचा हापीस बंद होईल. थांब रे बापू थांब.
जा बाबा दोघ जण तुम्ही शहरावर आता. ती काय इमा भराय गेले तर आता ते इमा भराय गेल्यात का चंद्रावर गेल्यात तुला तरी माहिती आहे आणि मला तरी माहिती आहे का?
आणि माझी शाळा माझी माझी शाळा माझी शाळा
राहून दे मग काय करतो आता आजच्या दिवस. राहून दे म्हणते की उद्याच्याला जा शाळेत.
आणि माझी परीक्षा आहे ती.
आता काय करतो मग कोण सोडायचं का शहर या?
चल.
थांब की बाटली भरू दे.
थांब बाटली भरते.
आपली शाळा आता माळाव आहे शाळा आपली. चल.
पिशवी घेते मागची.
चल बाय, माळा शाळा भरायची आपली. तिकडं शिकवते आपल्या शेळ्या आपलं.
बस झाले घे पोरे.
चला. बाय बोल झाला पेपर आहे माझा पेपर बोलला.
धर आहे टाक त्याच्यात.
काय आलं नाही डोक्यावर ऊन लागतंय.
राम लय काळजीचे आहेत. जर तुला हे
धर
चालेल टाक वरती.
धर पिशवी.
दे इकडं.
ती माझ्याकडे.
राम दे.
सोडू का शर्ट?
सोड. चप्पल काठी घे बाय.
चपला घाला. तिला डाव्या सुद्धा सोडणार.
सोड पळती ती.
सोडलंय उलटायची ती.
सोड.
तिकडं राहिली एक लिंबाला म्हणलं तिकडली सोडली याची.
ही सोड, ही सोड.
जाते सोड तू.
सोड.
ठीक काठी न्या हातात. हा ना सगळं शेरड जमून ती राम देते नको नेऊ. हे नी एक ही बी कुठं पळायला लागली बघ.
ए चल अर्धी तर जुगाड झालं काय असं.
अर्धे बघू आता अर्धीला कोणाला तरी लागतं म्हणजे आपल्या दोघांचं बी झालं बरं हो, अर्धे अर्धे.
ए आला का योग आपा
पाहायला बघ काय चाललंय,
हा.
आला का काय रे?
काय नाही
हा
काय केलंय
काय नाही घेते हा चालतो
घेतली का?
या की.
बकरी तर तिकडे निघालोय मोर.
अरे आपा हो लय दिवसा भेटला हो.
आला का दोस्ता, तू जीवलग दोस्त लय दिवसा भेटलाय.
अरे हो
अर्धीच जुगाड कर अर्धीच.
अर्धे फक्त अर्धे अर्धे
अरे ते द्यायची होय.
हा मग काय आला चल चल.
अर्धे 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 फक्त आपण हे, कसा झाला की
हाय आला का काय
हो का द्यायची का?
होता होता अर्धे होता होता नाही
बस का हा, बस का?
वत पाणी वत किती त्याच्यातून बास का काय?
हा, पाणी ब- पाणी हा हा घ्या.
बस ओके.
सगळं झालं. पाणी बस का?
वत अजून थोडं.
बस की पाणी.
अरे लय कडक
बस पाणी कुठं
अहो
माल आहे. बस बस
सकाळ धरणं आपलं अर्धे तरी
पावर कशी यायची?
बस.
पियायची.
घ्या. हे धडकावलं नाही.
<laughs> ए नका ओके.
ए ए अरे ए, धडका धडकी केली का?
अरे धडकाव के
नाही का धडका धडका
हा?
का
कशाला धडका धडका?
तू तर पिऊन
सकाळ धरणं वसावलं मी, सकाळ धरणं भेटलेलं नाही, सकाळ धरणं भेटले नाही, सकाळ धरणं भेटले नाही राव.
तुला काय मिळलं नाही बाबा. ए आव लगेच यायचं लगेच यायचं पळायचो.
बरं झालं अर्धी राव आता बरं वाटायला
हा आता कसं वाटतंय? हा जा मामा.
ए घे आपा.
घ्या. बरं झालं मनाचं कसं तरी केलं आम्ही आपण.
हा.
बरं झालं तू भेटला राव अर्धीला, बरं झालं भेटलो अर्धीला तुला.
येऊ दे थोडं. हा
कसं
कसं काय शांत? हा इकडं आलंय बाबा.
मग काय चाललंय काय नाही.
पाणी नाही. हा काय निवांत आहे सगळं तुमचं.
लका हे जीवलग दोस्त आहे माझा लका.
बरं झालं हे दोस्त भेटलं म्हणून तर आपल्या अर्धे जुगलं.
हा
नाही तर सकाळ जरा तरमळ होतो अर्धीला. हे
आईला दोस्त आहे का रे माझा जीवलग दोस्त
कसं काय चाललंय?
परत भेटलं तर ओके ओके
ए
हा हे गाव कोणतं आलं?
एकदम ती अं, गुठी मोर वर कुठं
हा मोर वर कुटीच्या पुढं,
पुन्हा तिकडं मग अं, रोपलं
रोपल्याच्या पुढं.
पुन्हा कव
अयो अयो कव का तिकडं मासं मटण मिळतं का पुढं?
हो मग
इथं नसेल मिळत.
अहो काय बी काय बी मागा कुठं बी
हा मग कवळेत ना मग काय कसं काय बाबा वाटलं?
होय खट्टाच
ए अजून एक पाहिजे, एक
एकच ना. हा
हा नाही आता पाहिजे.
पाहिजे, एक सांग नका
राहिला असं असं
आता एक दिली मी.
ये करू
नाही नाही जमत.
आबा अर्धे अर्धे आम्ही हाणतो.
अजिबात नाही नाही नाही
ऐकू अर्धे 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 झाली.
ए आपा मग आपा मग दोस्त
आता एक दिली करा. नाही नाही हा, अजिबात नाही जमून देणार.
दोस्त म्हणायचं नाही ह्याला. तात्या दोस्त म्हणायचं का?
का
खरं सांग, खरं
गद्दार आहे तू.
काय कसं काय
एक सांग,
गद्दार आहे का?
कसं काय अ, माझी दीड झाली.
एक सांगावला
एक सांगा, एक आम्हाला आम्ही
मला तो एक सांगावला
दीड दिली का नाही?
आमची अर्धे अर्धे झाली का? अर्धे अर्धे आम्हाला दिली का म्हणजे आम्ही ओकेच झालो,
तुला मी उठून द्यायचो ना.
नाही दीड झाली का नाही?
ओकेच झालो. आला का आप ओकेच होते. आम्ही अर्धे अर्धे ना दिली तो आपण त्यातली अर्धी तू केला, आपण
अहो, दीड दिली का नाही तुम्हाला? कशी काय झालं?
ए
कुठं
आम्हाला अर्धे अर्धे दिली.
ए आपा
अर्धे अर्धे
दीड ए अनुभव ए जा.
ए
कोण
अर्धे
जा जाय असेल घरातून घ्या घेऊन बाबे
हो हो ताई, अर्धे अर्धे
अ?
एक जाण रे तू.
आंबा होतो, आंबा होतो ना, आणतो होतो ना, आणतो अर्धे मी.
अ, ज्या सांगा
हो या.
हा तू बोलायला लागलो बाबा. नाही
आपा तू दोस्त भेटला,
आम्ही देत आहे अर्धे.
मग कसं मग कसं काय झालं?
दोस्ताला दोस्त भेटे म्हणत. ए एक नंबर दोस्त आहे तू माझा.
तात्या हो रे, अर्धे आणले तो ठीक आहे, अर्धे आणली आपण.
पुढे
आणि मला
आणि म्हणा म्हणा
हा उली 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 करून घेऊ आपण तात्या.
आणि ह्याला
तुम्हाला बी घ्यायची अर्धे तिघ जण कसं बघायचं
अहो, मग नाही
बाबे
नाही.
नाही
आता
अहो, उधार नाही म्हणतो बरं,
एक पाहिजे.
जा अर्धे
उधार नाही म्हणतो.
आणि त्या पण किती घे म्हणा?
आप्पा आप्पा पैसे देतो.
एक आणू का तुम्हाला?
हा किती बी घे,
अर्धे आणू का?
आण.
आपल्याला एकच आण आणि त्याच्यात होतो
हा मग ह्यात अर्धी उचली, अर्धे आणतो. ओके.
आप्पाला दोस्त आहे, दोस्त आहे. आयला माझा दोस्त आहे. फोन आला, साहेबाचा फोन आहे, उचल.
कोण एक ए जास्त बोलायचं नाही
आपा
साहेब आहे काय?
तुझं बोलायचं साहेब साहेब जास्त बोलायचं नाही.
ए आपा आपा ओके अर्धे आपा.
हा इथं बोलायचं बंद करायचं नाही.
ओय तात्या
साहेब
हा साहेब आहे आम्ही.
तात्या
साहेब पी
तात्या
हा आम्हाला एक एक नाही बस.
I पिसिया
हा हा
हा पिशे
पिसिया.
ए ए तात्या घे तात्या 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 गेला का
पिशे. हा कोणी नाराज करायचं नाही.
ए
परत?
अजिबात बोलायचं नाही इथं.
बघ आपा एक घेतली ही तुला अर्धी उचली त्यात
हा एक ना हा बस.
हा
बर
ही ही अर्धी आम्ही उली उली घेतो तात्याला.
आम्हाला उष्ट करायचं
ती अर्धी उचली नाही नाही तुझं तुझं करा.
माझं कोणचं आहे रे?
हो का हो का तात्या तुमचं ही आपा तुझं ही
माझं म्हणतोय. हा
पाणी होतंय.
पाणी ओतलं, पाणी ओतलं मी पाणी ओतलं.
पाणी घ्या बरं का. नाही सरपरच का
पिशवी तात्या तात्या जुगाड कसं काय झालं?
आपा पिसिया.
तात्या जुगाड कसं काय झालं?
इच्छाचा.
ए नाटकुळा.
अगं बाया.
ए अरे हा चल. आहे का जीवाचाच मारे.
काय?
भरला का विमा?
हे मग
हा.
कसला आहे मग?
कसला माहित नाही का? पैसा कशाला न्यायचं? हा.
ए लय नाकाने बोल,
म्हणजे
लय शांतपणा करणं.
विम्याचं लिमिट करून पैसे कशाला न्यायचं? बियाला न्यायचं काय?
मग
काय माझी
जमते ते मला,
दम देते का माझी? पैसे काय केलं?
जमते ते काय मला तू
पैसे काय केलं? हा.
काय माहिती मला.
बघू पैसे इकडे दे. पैसे बघू इकडं.
ए
पैसे बघू किती.
जीवाचा मारेन तुला मी जीवाच.
होय, जीवाच मारण. अगं बया, जीवाच मारा निघलाय. करणीचा हिरा आणि बारवाचा चिरा. खा काय खायचंय ते आता संध्याकाळी.
ए
पैशाला पैसा न्यायला तर
आवाज करू नको ना.
काय आवाज कर नको.
बाकर
काय?
बाकरान
कुठल्या भाकरी?
बस त्याला मी फोन करेन माझ्या, मी लय मारेन तुला.
कुणाला? होय.
तुला
का म्हण?
मला काय म्हणते,
देऊ काय पैसा पियाला अजून?
काय म्हणते,
देऊ पैसा?
काय काय सर?
पैसा इमा भरायला निमित करा इम्याचा.
अरे लय पैसे देईल मी.
होय, कवा द्यायचा पैसा? लय देणार.
बाकी मला मत ना.
कुठल्या मटण आणायचे? आणलं का पैसा कमवून मटण आणायला?
ए बाकर ए बाकर ए भाकर दे ना
नाहीत भाकरी बिकरी. जा दारूवाल्याची तर खायला भाकरी.
मला. हो भाकर
कुठल्या भाकरी देऊ?
मला गोष्ट दे मला भाकर.
दिला. हा.
नाही बाकी तिथे काय नाही.
मला येण्याच काढते का?
लय शहाणा आहे काय तुम्ही?
मला येण्याच काढते काय?
लय शहाणा आहे.
मला मटन भाकर घाल.
दहा रुपयाची कळी मग गळ्याला काय आणायच्या कळी? हा.
भाकर घाल ना तर. बा- ए ब- जा- तू क्या ए बाप्पा ए आप्पा ए, नाही क्या? तू बर मी तुला जावतोच.
काय दावायचा?
मला आडवं बोल.
तेवढं बरं कळत आडवं बोललेलं.